छत्रपती संभाजीनगर येथून गुजरातमध्ये अवैधरित्या रेशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी नेला जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत तब्बल त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तीन ट्रक चालकांना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोळा मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू नव्याण्णव शून्य शून्य, एम एच अठरा बी जी एकोणीस अकरा आणि एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव हे तांदूळ घेऊन धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरून विसरवाडी मार्गे गुजरातकडे रवाना झाले होते. यावर तात्काळ कारवाई करत राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरील विसरवाडी गावाजवळ सापळा रचून संबंधित तिन्ही ट्रक थांबवण्यात आले. तपासणीत ट्रकमध्ये भरलेला तांदूळ रेशनचा असून त्यावर कोणतेही अधिकृत लेबल अथवा पावती आढळली नाही. ट्रक चालकांनीही मालाबाबत वैध कागदपत्रे सादर न करता तो तांदूळ गुजरातमध्ये घेऊन जात असल्याची कबुली दिली. एकूण आठशे छप्पन क्विंटल तांदूळ व तिन्ही ट्रक असा एकूण त्रेपन्न लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या ट्रक चालकांची नावे अमोल प्रल्हाद गिरे, वय वर्षे तीस, राहणार डोयफळवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड; रावसाहेब फकीरराव दिघोळे, वय वर्षे सत्तावीस, राहणार निंभोरा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर; सचिन बाळासाहेब पवार, वय वर्षे तीस, राहणार खातखेडा, तालुका कन्नड, संभाजीनगर. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करत आहेत. ही कामगिरी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Mukesh Pawar, police head constable Rakesh Vasave, Jitendra Tamboli, Bapu Bagul, police Naik Jitendra Torwane, police constable Rajendra Katke यांनी यशस्वीपणे पार पाडली. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.